वाटण न करता आणि कसलाही गरम मसाला न वापरता अगदी साध्या सिंपल पद्धतीने वाफेवर बनवलेली ही दोडक्याची घट्टसर भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. भाजी तुम्ही भाताबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतर कोणत्याही भाजीची गरज लागणार नाही, एवढी टेस्टी ही भाजी तयार होते. जर ही भाजी तुम्हाला आवडली किंवा ही रेसिपी बनवण्याची पद्धत आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तरी इथं दोडक्याची भाजी बनवण्यासाठी जवळजवळ 300 ग्रॅम एवढा मी तो दोडका घेतलेला आहे. दोडका जरी दिसायला मोठा दिसत असला तरी आतून अगदी कवळा लुसलुशीत आहे. तर ह्या दोडक्याच्या ज्या वरच्या शिरा आहेत आणि त्याचं जे मधलं कवच आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. म्हणजे दोडका शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच हा व्यवस्थित असा शिजला जातो. तर हा दोडका आपण अगोदर साफ करून घेऊया. दोडका अगदी स्वच्छ धुवून त्याच्यावरच्या शिरा आणि कवच काढून व्यवस्थित असा छोट्या फोडींमध्ये मी इथं कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी फोडी आहेत त्या छोट्या साईजमध्ये मी करून घेतलेल्या आहेत. म्हणजे दोडका अगदी वाफेवर पटकन असा तयार होतो. तर हा दोडका आहे तो अगदी कवळा लुसलुशीत आहे. ह्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या पण अगदी झालेल्या नाहीत, एवढा दोडका हा आपला कवळा आहे. म्हणजे भाजी अगदी पटकन वाफेवरती तयार होईल. तर हा दोडका अगदी ह्याचं कवच काढून आपण बारीक साईजमध्ये फोडी कट करून घेतलेल्या आहेत. तर आपण ह्याची भाजी आता तयार करायला घेऊया. ह्याची भाजी आहे ती 3 ते 4 जणांसाठी अगदी आरामात पुरते. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये जवळजवळ 2 चमचे एवढे मी इथं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तर तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर आपल्याला इथं बारीक केलेला कांदा घालायचा आहे. कांदा मी इथं अगदी मीडियम साईजचा बारीक करून घेतलेला आहे. तर हा कांदा आहे तो अगदी लालसर कलर येईपर्यंत तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. कांदा परतायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच हा कांदा आहे तो लालसर असा दिसायला लागतो. तर तुम्ही बघू शकता कांदा आपला लालसर झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो मी इथे फोडींमध्ये घातलेला नाही, टोमॅटोची अगदी बारीक पेस्ट मी इथं करून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचं टोमॅटो, पिकलेलं टोमॅटो मी इथं मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे आणि ह्याची पेस्ट आहे ती आपण आता ह्या कांद्यामध्ये घालून घेऊया. कांद्यामध्ये पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. टोमॅटो परतायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच हे छान असं परतलं जातं. ज्या वेळेला टोमॅटो व्यवस्थित परततं त्याच्यामधून तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. तर हे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता इथे आपण एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणची पेस्ट घातल्यानंतर पण हे मिश्रण आहे ते अगदी थोड्या वेळासाठी आपण छान असं परतून घेऊया. तर हे 1 ते 2 मिनिटं थोड्या वेळातच हे व्यवस्थित असं परतलं जातं. हे पूर्णपणे परतल्यानंतर आपण इथे घालणार आहोत काही सुके मसाले. तर सगळ्यात अगोदर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेले आहे लाल तिखट. लाल तिखट मी इथं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल लाल तिखट ते तुम्ही इथं वापरू शकता. तर मी इथं 2 चमचे एवढं लाल तिखट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे धणा पावडर 1 चमचाभर. त्याच्यानंतर घेतलेले आहे हळद. हळद मी इथे 1 छोटा चमचा इथं वापरलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे कश्मीरी मिरची पावडरचा 1 चमचाभर इथं आपण वापरलेला आहे. आता हे सगळे सुके मसाले आहेत ते कांद्यावरती छान असे आपण परतून घेऊया. ज्या वेळेला सुके मसाले आपण कांद्यावरती टाकतो त्यावेळेला जे तेल असतं ते पूर्णपणे सुकलं जातं आणि त्याच्यामुळे हे मसाले कोरडे पडतात. तर हे मसाल्यांमध्ये आपण थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं आपण हे मसाले परतून घेऊया.
इथे
पाण्याऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण एवढ्याशा भाजीला अगदी 2 पळी तेल भरपूर आहे. त्याच्यासाठी मी अगदी तेलाचा अजिबात जास्त वापर न करता ह्या मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी घालून अगदी व्यवस्थित असे हे मसाले परतून घेतलेले आहेत. तर हे मसाले परतल्यानंतर आपण इथं जो दोडका कट करून ठेवला होता तो आपण इथं घातलेला आहे. आता हा दोडका आहे तो 1 ते 2 मिनिटं छान असा आपण ह्या मसाल्यांमध्ये परतून घेणार आहोत. अजिबात कोणताही गरम मसाला इथं आपण वापरलेला नाही किंवा जास्तीचा अजिबात कोणताही मसाला आपण इथं टाकलेला नाही. अगदी बेसिक जे मसाले डेली यूजसाठी आपण जे वापरतो अगदी तेच मसाले आपण इथं घालून अगदी मस्त टेस्टी भाजी आपण बनवणार आहे. तर मी इथं मीठही घातलेलं आहे 1 चमचाभर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. आणि मीठ घातल्यानंतर ह्या दोडक्याला अगदी व्यवस्थित असं पाणी सुटायला लागतं. तर तुम्ही बघू शकता अगदी ओलसर झालेला आहे थोडासा. तर ह्याच्यावरती अगदी झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं ह्याला छान अशी वाफ देऊन घेऊया.
अगदी
थोड्या वेळातच ह्या दोडक्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि हा दोडका आहे तो वाफेवरती अगदी पटकन तयार होतो. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि दोडका पण जास्त वेळ लागत नाही शिजायला, अगदी पटकन असा हा दोडका शिजून तयार होतो. आपण ह्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत आणि जे कवच असतं मधलं जाडसर असं ते आपण काढलेलं आहे, त्याच्यामुळे हा दोडका आहे तो अगदी पटकन वाफेवरती तयार होतो. तर तुम्ही बघू शकता ही भाजी आपली तयार आहे. जर तुम्हाला सुकी भाजी खायची असेल तर ह्याच स्टेजवरती तुम्ही गॅस बंद करा आणि ही भाजी अगदी खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी अगदी सुकी म्हणूनही तुम्ही हे यूज करू शकता, पण आपण इथं अगदी थोडंसं पाणी घालून ह्याला घट्टसर अशी बनवणार आहे. तर ही भाजी अगदी घट्टसर झाल्यानंतर तुम्ही भाकरीबरोबर भाताबरोबरही खाऊ शकता. इतर कोणत्याही भाजीची गरज लागणार नाही, एवढी टेस्टी ही भाजी तयार होते. तर मी इथं अगदी अर्धा ग्लास एवढं पाणी इथं वाढवलेलं आहे आणि हे पाणी घातल्यानंतर हे जे मसाले आहेत, दोडका आहे तो पूर्णपणे आपण व्यवस्थित असा हलवून घेऊया आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून जवळजवळ 5 ते 6 मिनिटांसाठी ह्याला छान अशी वाफ देऊन घेऊया. दोडका तर शिजलेला आहेच, फक्त हे मसाले आहेत ते पूर्णपणे पाण्यामध्ये सेट होण्यासाठी, व्यवस्थित कडण्यासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर 5 ते 6 मिनिटांनंतर हे पटकन दोडका आपला तयार होतो. तर हा दोडक्याची भाजी आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि दोडक्याची अगदी घट्टसर भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही भाजी अगदी बनवायला तर सोपी आहेच, पण तेवढी चवीलाही उत्तम लागते. तर दोडका हा चवीला गोड असतो थोडासा, त्याच्यामुळे जे तिखट तुम्ही वापरणार आहात ते तुमच्या अगदी चवीप्रमाणे इथे ॲड करा. तर हे बघा मस्त अशी घट्टसर आपली भाजी तयार झालेली आहे. अजिबात वाटण किंवा कोणताही गरम मसाला न वापरता आपण ही दोडक्याची अगदी घट्टसर भाजी बनवलेली आहे. आता ह्या घट्टसर भाजीमध्ये अगदी तुम्ही शेंगदाण्याचं कूटही घालू शकता आवडीनुसार. तर ही दोडक्याची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.